श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता नवरात्र सुरू आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुर मर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीमध्ये पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळात पूजन केले जाते. नवरात्रीचा हा काळ केवळ दुर्गा देवीच्या उपासनेसाठीच खास नसून जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठीही महत्त्वाचा आहे. लाल किताबमध्ये नवरात्रीसाठी उपाय सांगण्यात आले आहे. या टिप्स आणि उपाय कुंडलीतील अनेक प्रकारचे ग्रहदोषांपासून मुक्ती देतात, जसे की शनिदोष, कालसर्पदोष, राहू केतू दोष. आपण जर या काळ्या तिळाचे उपाय केले तर घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदेल, तसेच प्रगतीचे नवे मार्गही उघडतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकटे, अडथळे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, तसेच आपल्या मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही किंवा घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तसेच आजारपण असलं तर घरामध्ये काही एक सुचत नाही. मग ही सर्व संकटे दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. काळ्या तिळाचे उपाय नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करतात, तसेच प्रगती आणि संपत्ती देखील देतात. नवरात्रीच्या काळामध्ये पाण्यात काळे तीळ मिसळून सोमवारी किंवा शनिवारी शिवलिंगावरती अर्पण करावे. असे केल्याने कुंडलीतील कालसर्पदोष, राहू केतू आणि शनिदोष यांचा प्रभाव कमी होतो, अडथळे दूर होतात, कामे होऊ लागतात, घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. नवरात्रीत येणाऱ्या शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, त्यात थोडे काळे तीळ टाका. असे केल्याने शनीची साडेसाती आणि ढय्याच्या त्रासापासून आराम मिळतो. मग हा दिवा तुम्ही अगदी शनी मंदिरामध्ये देखील प्रज्वलित करू शकता किंवा अगदी देवघरामध्ये देखील तुम्ही असा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता आपल्याला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अनेक अडचणी अडथळे असतील तर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे.
पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असेल. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आपली सर्व कामे मार्गी लागतात. आता आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा अगदी तुम्ही शनिवारी जर शक्य असेल तर शनिवारी प्रज्वलित करू शकता किंवा नवरात्रीमध्ये कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाखाली आपण मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला आपण जल अर्पण करायचं आहे. मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असं पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची आपण अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. पिंपळाच्या झाडाचे आपण मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपण डोकं टेकवायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण पिंपळाच्या झाडाजवळ सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, मुलांना यश मिळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. कारण की यामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मी वास करत असतात. आता पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती आपण आपल्या स्वतःच्या कपाळाला लावायची आहे. तसेच मुलांच्या कपाळाला देखील आपण ही माती लावावी. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता पिंपळाच्या झाडाला या वस्तू अर्पण केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय देखील सफल ठरत नाही. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही काळ्या तिळाचे आणखीन देखील उपाय करू शकता की ज्यामुळे आपलं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होईल. नवरात्रीच्या काळात शनिवारी काळे तीळ आणि काळे उडीद काळ्या कापडात बांधावे. मग हे बंडल एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. नवरात्रीपासून अखंड अकरा शनिवार देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा अकरा शनिवार करणे शक्य नसेल तर कमीत कमी पाच शनिवार जर असे एखाद्या व्यक्तीला दान केले तर यामुळे आपले आर्थिक संकट दूर होतात, कर्ज देखील संपते, पैशांची आवक होण्याचे मार्ग खुले होतात. मग करिअर आणि व्यवसायात देखील झपाट्याने प्रगती होत असते. नवरात्रीत कुमारिकांना भोजनदान करावे, यामुळे देखील ग्रहदोषातून आपल्याला मुक्ती मिळत असते. नवरात्रीत देवीच्या मंत्राच्या जपासोबतच शनिदेवाच्या मंत्राचाही जप करावा, यामुळे देखील आपले ग्रहदोष हे दूर होत असतात. ज्या व्यक्तीवर शनीच्या साडेसाती किंवा ढय्याचा प्रभाव असेल त्यांनी शनिवारी नदीमध्ये काळे तीळ प्रभावित करावे, यामुळे शनीचा अशुभ प्रभाव कमी होऊ शकतो.
तसेच कुंडलीमध्ये शनी अशुभ स्थानावर असल्यास मोहरीच्या तेलामध्ये काळे तीळ टाकून शनिदेवाचा अभिषेक करावा. यामुळे शनिदेवाचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता भरपूर वेळा आपल्या मुलांना नजर लागत असते, आपल्या पतीला देखील नजर लागत असते. म्हणजे त्यांनी एखादं काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तसेच आपली मुले अगोदर तर अभ्यास करत होती, पण ते आता पाहिजे तसे अभ्यास करत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा त्यांना इतरही अडचणी आहे. मग मुले सारखे आजारी पडत असतात. अगदी मुले लहान असो किंवा मोठी मुले असो, प्रत्येकाला नजर ही लागत असते. अगदी मोठ्या व्यक्तींना देखील नजरबाधा ही होत असते. आपण एखादं नवीन घर घ्या किंवा नवीन गाडी घ्या, तरी पण लोकांचा अशुभ प्रभाव हा आपल्यावरती पडत असतो. आपल्याला नजर ही होतच असते. मग अशा वेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे. तुमचा मुलगा असेल, पती असेल किंवा अगदी तुम्ही स्वतःसाठी देखील हा उपाय करू शकता. ज्या पण व्यक्तीला नजरबाधा झालेली आहे त्या व्यक्तीला आपण चौरंगावरती पाटावरती बसवायचं आहे. मग पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अगदी जे नऊ दिवस आहे त्या काळामध्ये कधीही हा उपाय करू शकता. आता संध्याकाळी आपण काळे तीळ आपल्या उजव्या मुठीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे काळे तीळ आपल्या मुलावरून किंवा पतीवरून सात वेळा उतरून घ्यायचे आहे. आता उतरत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली आहे तसेच त्याच्या मागे जे काही संकटे आहे ते दूर होऊ दे व त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे. मग हे काळे तीळ आपण एखाद्या चौकामध्ये फेकून द्यायचे आहे. टाकायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचे नाही, तसेच येताना देखील कुणासोबतही बोलू नये. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची कामे तुम्ही करू शकता. तसेच धनलाभासाठी तुम्ही या नवरात्रीमध्ये शुक्रवारी एखाद्या नदी किंवा तलावामध्ये माशांसाठी मूठभर काळे तीळ टाकावे. यामुळे आपले धनलाभाचे योग हे जुळून येत असतात. आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होते व घरामध्ये पैशांचे अनेक स्तोत्र हे उपलब्ध होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.